मार्चच्या सुरुवातीपासूनच उन्हाची तीव्रता वाढली असून अकोला जिल्ह्यात तापमान झपाट्याने चढत आहे. उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिक थंड पेयांना प्राधान्य देत असून उसाच्या रसासह शीतपेयांच्या विक्रीत मोठी वाढ झाली आहे. उन्हाळा अद्याप पूर्ण ताकदीने सुरू झालेला नाही, तरीही मार्चच्या सुरुवातीलाच उन्हाचा तडाखा जाणवू लागला आहे. अकोला जिल्ह्यासह ग्रामीण भागातही तापमान झपाट्याने वाढत असून नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या काही दिवसात उन्हाची तीव्रता प्रचंड वाढली आहे. दुपारी रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येत आहे, तर नागरिक उन्हापासून बचाव करण्यासाठी विविध उपाय शोधत आहेत. उन्हाच्या झळांमुळे शीतपेय, थंड पाणी, सरबत आणि लिंबू पाण्याला मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली आहे. बाजारपेठांमध्ये उसाचा रस सर्वाधिक लोकप्रिय ठरत असून त्याच्या गाड्यांवर ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. उष्णतेचा परिणाम व्यापारावरही झाला आहे. दुकानदारांनी ColdDrinks, आईस्क्रीम आणि थंड पाण्याचा साठा वाढवला आहे. ग्रामीण भागातही उसाचा रस, लिंबू पाणी आणि सरबत विक्रेत्यांकडे ग्राहकांची रीघ लागत आहे. मार्चमध्येच तापमानात एवढी वाढ झाल्याने उन्हाळ्यात परिस्थिती अधिक कठीण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी उष्णतेपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सावधगिरी बाळगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तज्ज्ञांनी भरपूर पाणी पिणे, हलके आणि सुती कपडे घालणे, गरजेव्यतिरिक्त उन्हात न जाणे यासारख्या उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे.